तर तिथं बसा या इकडं या इकडं तुम्हाला एक निरोप आहे निरोप कलवारे व्हा इकडं व्हा इकडं वाजवा एका बाजूला व्हा निमशे निमशे दादा या इकडं इकडे येऊन फक्त जायचंय तुम्ही काहीच घ्यायचं नसतं त्याला काय घाबरायची गरज आहे काही एवढी मोठी बहीण इथं हाय का नाही महिला म्हणणार आमच्या दादांसाठी जोरदार टाळ्या रुपये इमानदारीनं पवार साहेबांनी एक हजार रुपये दिले आणि त्यांचं मत आहे तुम्ही थोडस नाचायच नाचायचं नाचायच हा बघाय का तुम्ही नाचायच्या अगोदर अजून पाचशे मला गरीबाला तुम्ही नाचल्या पैसे किती मिळतील का नाही महिला मंडळ राजा दादांसाठी

जो डर गया सो मर गया भेज नहीं भेज काय गरज है का इकड़ा अली कड़िया दादा ठिकाणी बघा मला गरीब तिथून दाखवा दोनशे तुम्ही इकडं दोन दोन हजार पाच पाच हजार रुपये द्यायला माणसाला खिशातून घाम आला इथं आणि तिकून इकडं आले की शंभर देते तर मला म्हणते पाचशे सांगा कसं अवघड आहे का नाही म्हणजे वशिला लावते ती वशिला हाय का नाही बरं तात्या सासरेत का सासरत मल्ल्यावर तुम्ही तर पैसे किती द्यायला पाहिजे किती मोठे कुठे कुठे मालकीन कुठे दादांची मालकीन कुठे हा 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 तुम्ही बसा तुम्ही बसा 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 मी बोलवते डोंट रू हो हॉपी हॉपी डोंट रू हॉपी तिकडे बसा हा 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 इकडे दादा ताई वहिनी साहेब कुठे कुठे मला दाखवा ज्या कोणी यांच्या मॅडम त्यांनी हातवर करा मला काय काही ना नाही इकडे केलं ना हातवर तर गरीब माणूस कसं दिसतंय बघा बरं वनवाशन दिसतंय का नाही या इकडे इकडे या काहीच करायचं नाही काही करायचं नाही तुम्ही फक्त इकडे या जोरदार टाळा वहिनी साहेबांसाठी जोरदार टाळ्या हा इकडे या दोघ मी तुमच्या लग्नाला नव्हते बरोबर होते का, का मी तुम्ही मला बोलवलं नाही बोललं तर जागरणाला तुम्हाला कोण म्हणते डान्स करा फक्त काय करा तुम्ही जे करायला पाहिजे तेच करा तुम्ही नाव घ्या नाव घेऊ शम समस इकडे तोंड करा सोन्या पंक्तीवर चंदना चिकू ओंकार नाव घेते निमिषांची सुख सर्व कुळाचा उद्धार झाला बर का निस्त मालकाच नाही तर आडनावा सगट सासू सकत सासरे सर्व सर्वांच्या कुळाचा उद्धार झाला जोरदार टाळ्या वहिनी साहेबांसाठी साएगा आणि या ठिकाणी मी वहिनी साहेबांना शोभे असंच गाणं म्हणणार फक्त उभारायचंय दादा अलीकडे या तुमचं नाव मला माहिती नाहीये वहिनी साहेबांनी सांगून दिलं पण वहिनी साहेबांचं नाव मला माहित नाही नाव घ्या बारीक डोळा मारला बारीक आहे का असल्याला असच आहे आपल्याला म्हणजे उघण्या खाली आमच्या मॅडमनी नाव घ्यायचं आणि पुरुष बांधवांची बाजू आली म्हणजे एका झटक्यात नाव सांगून मोकळ शिकिलं नाही असं केलं का बर असू द्या या ठिकाणी दोन्ही कलवऱ्या दोन्ही बाजूला दोन्ही कल्ल्या बाजूला तुम्ही दोघ मधी यायचं आहे कलवऱ्या पुढे या कलवऱ्या दादा बहिणी हित या दोघ जण चौकाच्या पुढ हजरी आहे ही कोर्ट आहे कोर्ट आधी माझ्या शक्तीचा आणि खंडेरायचं कोर्ट आहे हाय का नाही मग या कोर्टामध्ये हजेरी लागली पाहिजे आणि त्याच मन आहे देवा खंडेराया आई अंबाबाई आमच्या दोघांचा संसार सुरळीत चालू दे आणि हे जागरण गोंधळ आणि या जागरण गोंधळाच्या निमित्ताने तुझ्या साक्षीने वाघ्या पूर्णीमध्ये आम्ही सुद्धा उभे आहोत असं त्याचा अर्थ आहे म्हणून वहिनी साहेब काय म्हणतात जुन्या जमान्यामध्ये बाया नवऱ्याला म्हणायच्या राया काय म्हणायच्या राया, राया।, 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 राया। आलवायराया बसा बाई राया जेवा बाई राया दादा मंद्या ताले आव गड़ केल जोर दाए नमर देवसाँ मनून नूरी बाई नूंता लगवाग लगवाग माशाराया राज्या सभाया <singing flowers> जिसुनी नायाची

बरोबर एकशे ऐंशी बी नाही घेणार आता घेऊन का खरं सांगा घ्यायला पाहिजेत का घेऊ बरोबर जोरदार गरीब माणूस आहे तो गरीब माणूस आहे महिला म्हणून जोरदार टाकू गाड़ी घुंगराची आली दूर न भाई गाड़ी घुंगराची आली दूर i need